तर अण्णांच्या उपोषणामध्ये राजकारण केले जाते. जी माणसं आज अण्णांबरोबर आहेत तीच माणसं सत्तेत असताना अण्णांना नावं ठेवत होती, त्याचा अण्णांनी विचार करावा असं मत मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis यांनी Satara त व्यक्त केलं.
माननीय अण्णांचं जे उपोषण चाललेलं आहे, खरं म्हणजे आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की त्यांनी उपोषण करू नये. त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या आम्ही जवळजवळ सगळ्या मान्य केलेल्या आहेत. विशेषतः लोकायुक्ताच्या संदर्भात त्यांनी जी संयुक्त समिती म्हटली होती ती बनवण्याच्या संदर्भात आम्ही त्यांना होकार दिलेला आहे. केंद्र सरकारचे जे विषय आहेत त्या विषयांच्या संदर्भात देखील त्यांना आम्ही उचित ते पत्र दिलेलं आहे. त्या सगळ्या विषयांवर केंद्र सरकारने कारवाई केलेली आहे. त्या संदर्भातलं पत्र देखील प्रधानमंत्री कार्यालय जे आहे त्याच्यातनं त्यांच्याकडे गेलेलं आहे. आणि म्हणून मला त्यांना विनंती करायची आहे की त्यांनी निश्चितपणे या ठिकाणी आता उपोषण मागे घ्यावं. मी तशा प्रकारची विनंती करणारं पत्र देखील त्यांना पाठवलेलं आहे. आम्ही सातत्याने त्यांच्या संपर्कात देखील त्या ठिकाणी आहोत. आमचे मंत्री देखील त्या ठिकाणी संपर्कात आहेत.